नमस्कार, मी गौरी सारंग, Pudhari Newsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्त्वाची बातमी पाहूयात. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीच्या किरंबा गावातील डोंगराला आता भेगा पडल्याचं पाहायला मिळत आहे. किरंबा गावातील डोंगराला 4 ते 5 फुटांपर्यंत भेगा पडलेला आहे, त्यामुळे भूस्खलनाचा धोका आता यामुळे दिसून येतोय. मानवी वस्तीवर डोंगर कोसळण्याची सुद्धा भीती आहे. नागरिकांच्या स्थलांतराचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. डोंगर कोसळल्यास दापोलीतील किरंबा आणि शिवाजीनगर गावाला धोका निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राजन चव्हाण, सध्या आपल्यासोबत आहेत. राजन, आपण पाहतोय दापोलीचा किरंबा गावातील डोंगराला भेगा पडल्याचं सध्या पाहायला मिळतंय. सध्याची काय परिस्थिती आहे तिथली?
गौरी, नक्कीच रत्नागिरीमध्ये दापोलीमधील या ठिकाणी जो किरंबा गाव आहे तेथील डोंगराला या ठिकाणी भेगा पडलेल्या आहेत. जवळजवळ 4 ते 5 फूट या भेगा आहेत आणि त्यामुळे या तेथील नागरी वस्तीला देखील धोका होण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या सर्व नागरिकांना, येथील नागरिकांना स्थलांतराचा या ठिकाणी आदेश दिलेला आहे. जवळपास आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी जर हा डोंगर कोसळला तर येथील शिवाजीनगर किरंबा हा जो गाव आहे याला जोरदार या ठिकाणी धोका होणार आहे आणि त्यामुळे तेथील मानवी वस्तीला देखील पूर्णपणे या ठिकाणी ते जनजीवन देखील विस्कळीत होणार आहे. आणि पूर्णपणे आपण बघितलं तर जवळ 4 ते 5 फूट ह्या भेगा आहेत आणि त्यामुळे नागरिकांनी लवकरात लवकर स्थलांतर व्हावे अशा पद्धतीच्या नोटिसा देखील प्रशासनाने दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे आपण जर पाहिलं कोकणामध्ये जोरदार पद्धतीने या जून जुलै महिन्यामध्ये पाऊस झाला आणि त्यामुळे कुठेतरी आता ही नैसर्गिक आपत्ती उद्भवते की काय अशी परिस्थिती आलेली आहे. भूस्खलनाचा धोका या गावाला झालेला आहे आणि त्यामुळे लवकरात लवकर नागरिकांनी स्थलांतर व्हावं असं देखील प्रशासनाने नोटिसा दिलेल्या आहेत. गौरी.
हो, नक्कीच राजन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुढची बातमी केरळमध्ये पावसामुळे झालेल्या हाहाकाराची. वायनाडमध्ये 4 तासामध्ये 3 भूस्खलन झाली आहेत, ज्यामुळे 148 जणांचा मृत्यू झालाय. 200हून अधिक जण यामध्ये बेपत्ता झाल्याची सुद्धा माहिती आहे. सध्या या ठिकाणी लष्कर आणि हवाई दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. केरळच्या 8 जिल्ह्यातील शाळाही बंद करण्यात आल्याची सध्या माहिती मिळते. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, केरळमध्ये हा पावसाचा हाहाकार सध्या सुरू आहे. वायनाडमध्ये 4 तासामध्ये 3 भूस्खलन झाल्याचं पाहायला मिळतंय.
विक्टिम्स जो इंजर्ड विक्टिम्स है उसको निकाला गया है. अभी अब जो भी कोलैप्स बिल्डिंग घर होगा उसमें कुछ विक्टिम्स ट्रैप्ड हो सकते हैं, उस पर अभी हम लोग काम कर रहे हैं. पहला हम लोग का काम है कि रिवर क्रॉस करके उस साइड मुंडकई विलेज में हम अभी अपनी टीम को भेज रहे हैं.
तर आपण पाहू शकतो हवाई दलाकडून, लष्कर दलाकडून या ठिकाणी बचाव कार्य सुरू झाल्याचं पाहायला मिळते. यामध्ये जवळपास 148 जणांचा सध्या मृत्यू झालेला आहे. अजूनही 200हून अधिक जण यामध्ये बेपत्ता दिसतात. आपण ही बचाव कार्य सुरू आहे त्याची दृश्य पाहू शकतो. मोठ्या शर्तीनं या ठिकाणी हवाई दला आणि लष्कर दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहतोय की वायनाडमध्ये हा सध्या हाहाकार पाहायला मिळतोय. बचाव कार्य सध्या कशा प्रकारे सुरू आहे त्या ठिकाणी?
रात्री बचाव कार्य धीमागतीने सुरू होतं. मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळतोय, त्यामुळे बचाव कार्यावरती मोठा परिणाम आपल्याला पाहायला मिळतोय. आतापर्यंत 148 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती अधिकृत अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर विचार केला तर 250हून अधिक लोकांना वाचवण्यात आले आहे आणि साधारण 180 ते 170 लोक अजूनही त्यामध्ये अडकल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि साधारण 150हून अधिक लोकांवरती उपचार सुरू असल्याची माहिती सध्या पाहायला मिळते. सध्या दरडीखाली अडकलेल्या लोकांचा एकूण आकडा सांगणं कठीण असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. दुर्घटनाग्रस्त भागातील एका चहाच्या मळ्यात सुमारे साधारण 150 कुटुंब राहत होती आणि त्याच ठिकाणी ही घटना घडल्याचं सांगण्यात येत आहे. अग्निशामक दल असो, NDRF असो, कन्नूर डिफेन्स कॉर्पस असो, नौदलाचे हेलिकॉप्टर असो, या बचाव कार्यात अडकलेले आहेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र सध्या कोसळणारा मुसळधार पाऊस आणि बचाव कार्य याच्यामध्ये समतोल होताना पाहायला मिळत नाही. मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळत असल्यामुळं जखमींना उपचार करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी देखील मोठ्या अडचणीने समोर येत आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर अनेक लोक या ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरड कोसळलेल्या भागात पोहोचण्यासाठी सुरक्षा दलाला एक तात्पुरता पूल तयार करण्यास सांगण्यात आल्याचं केरळचे मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या भागामध्ये पोहोचण्यासाठी मोठी मशक्कत या पोलिसांना असो किंवा बचाव यंत्रणांना असो करताना पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर दरडीखाली किती लोक अडकले याचा
हो नक्की शिवाजी, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. पुढे रायगडच्या उरणमधील यशस्वी शिंदे हत्या आणि मृतदेहाची विटंबना प्रकरणातली महत्त्वाची अपडेट समोर येते. आरोपी दाऊद शेखला आज उरण न्यायालयात हजर करणार अशी माहिती मिळते. उरण पोलीस आरोपी दाऊद शेखच्या पोलीस कोठडीची आता मागणी करणार अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. या प्रकरणातली ही महत्त्वाची आपण अपडेट सध्या पाहतोय. आरोपी दाऊद शेखला आज उरण न्यायालयात हजर करणार आहेत आणि पोलीस दाऊद शेखच्या कोठडीची मागणी करणार अशी माहिती सध्या मिळते. तर उरणवरून राजकारण कसं तापलंय, नेत्यांच्या काय प्रतिक्रिया समोर येत आहेत त्याही पाहूयात.
प्रचंड नाराज आहोत पोलिसांवरती. आणि माझं असं म्हणणं आहे की आत्ता मी येताना अजून एक तिसरी केस आली.
म्हणजे एका मुलीवरती तिने नाही सांगितलं म्हणून मारलंय, ती पण सिरियस आहे. मला असं वाटतं की पोलिसांना ह्या केसेसमध्ये कुठलाही पॉलिटिकल पक्ष अडवणार नाही, तरी सुद्धा त्यांनी जर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आमची नाराजी पोलिसांना सांगितलं की ही तुमची जबाबदारी आहे, तुम्ही तुमची दहशत दाखवा. काय चाललंय गेल्या 3 दिवसात जर 3 मुलींना, आणि हिंस्त्रपणा म्हणजे किती हिंस्त्रपणा, तुम्ही मंदिरात पुजारी जर असं करत असतील, मुलींना लग्न करून फसवून असं करत असतील, तर ह्या लोकांवरती पोलिसांची दहशत असली पाहिजे, दहशत म्हणेन मी.
महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे. केंद्रातही त्यांचं सरकार आहे, राज्यातही त्यांचं सरकार आहे. याचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला पाहिजे, कारण का data speaks louder than words. Data सांगतोय की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलाय. त्याच्यामुळे हे जी उरणची घटना ही अतिशय दुर्दैवी आहे. अशी घटना देशात कुठेच घडू नये आणि ती सातत्याने आपल्या महाराष्ट्रात घडते, हे महाराष्ट्राचं आणि आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे आणि complete failure of home ministry and government.
Uran के अंदर एक महिला के साथ कुकर्म हुआ और उसकी हत्या हुई, तो उसमें आरोपी मुस्लिम है। लव जिहाद का नाम लेकर कुछ लोगों ने और मुसलमानों का नाम लेकर कुछ लोगों ने उछालना शुरू कर दिया कि मुसलमान है, मुसलमान है। लेकिन उनसे पूछना चाहता हूँ कि दूसरी तरफ सील फाटा में एक पुजारी ने एक महिला के साथ कुकर्म किया और वहाँ हत्या की गई, तो वो कौन सा है, क्या है वो? देखिए, धर्म के नाम पर इन चीज़ों को लाना मैं समझता हूँ सिर्फ और सिर्फ देश में लोगों को आपस में लड़ाना है और एक धर्म के खिलाफ नफरत पैदा करना है।
तर या प्रकरणावर संजय राऊत यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे तीही पाहूयात.
जिहाद काय आहे त्याने समजून घेतलं पाहिजे आणि लव जिहाद काय आहे. शर्मिला ठाकरे यांचं एक निवेदन मला त्या दिवशी आवडलं, राज ठाकरे यांच्या पत्नी. महिलांवर अत्याचार करणाराला धर्म नसतो, हे त्यांचं एक स्टेटमेंट आहे. महाराष्ट्रात गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार आणि हत्या करणाऱ्यांमध्ये सगळ्या धर्माचे लोक आहेत, आपले सुद्धा आहेत. हे एक विकृती आहे आणि ही विकृती ज्याच्या मनामध्ये आहे तो कोणत्याही धर्माचा असेल त्याला फासावर लटकवायला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. हे जे काय भाजपचं नवीन राजकारण सुरू आहे, हा जेहाद, होट जेहाद, लव जेहाद, फूड जेहाद, बरं का, हा महाराष्ट्र आहे, हा हिंदुस्थान, लक्षात घ्या. तुम्ही या देशाच्या संस्कृतीचा अपमान करताय. उदय सामंतनी लव जिहादच्या गोष्टी करू नयेत. ते मंत्री आहेत असं वाटतं, मंत्री आहेत ना ते, हा मंत्री आहेत ते. त्यांनी इतक्या वेळा बेईमानीचा जिहाद केलेला आहे राजकारणामध्ये, त्याच्यावरती आम्हाला एक कायदा आणावा लागेल आता.
पुढची बातमी पाहूयात Bhandara मधून. Bhandara च्या तुडमारीमध्ये चिमुकलीवर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडली आहे. पालकांसह मॉर्निंग वॉकला गेलेल्या मुलीवर गावाच्या वेशीवर बिबट्यानं हा हल्ला चढवला. झुडपात दडून बसलेल्या बिबट्यानं अचानक हा हल्ला केलेला आहे. जखमी मुलीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. Bhandara त हा प्रकार घडलेला आहे. चिमुकलीवर बिबट्यानं हल्ला केल्याची घटना घडली. सध्या या चिमुकलीवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं सध्या समजत आहे.
तर Bhandara च्या लाखणी तालुक्यातील सालेभाटा ते चांदोरी रस्त्याची पावसामुळे आता दुरावस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. रस्त्याची मागील 3 ते 4 वर्षापासून दुरावस्था झालेली आहे. मोठमोठे खड्डे पडल्याचं आता या ठिकाणी चित्र पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाला अनेकदा निवेदन देऊनही याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप या ठिकाणचे नागरिक करत आहेत.
एवढा पवार इथं अपडाऊन करत आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही इथं अपडाऊन करत असताना हा रस्ता एकदम फुटलेला आहे. फुटलेला असल्यामुळे आणि अरुंद असल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्याला खूप त्रास होत आहे. हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावी अशी आमची विनंती आहे.
तर Bhandara च्या लाखणी तालुक्यातील खुर्शीपार बांध येथील कॅनल आता फुटलाय. शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन आता यामुळे पाण्याखाली गेली आहे. नुकतीच लागवड केलेल्या धान पिकाची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. त्यामुळे लाखोंचं नुकसान यामुळे पाहायला मिळत आहे. त्वरित नुकसान भरपाई देण्याची मागणी हे शेतकरी सध्या करत आहेत.
किलोमीटर कॅनल हे खुर्शीपार तलावाचं आहे. त्यामध्ये 5 किलोमीटर अंतरापर्यंतच ॲग्रीमेंट असल्यामुळे आम्ही तेथील देखरेख करतो. तरी पण मागील वर्षी ज्या ठिकाणी यावर्षी ज्या कॅनल फुटलेला आहे त्या ठिकाणी मागील वर्षी आम्ही 6 ट्रिप मुरुम घातलेलं होतं, परंतु यावर्षी कुठलीही माहिती न मिळाल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी काही करू शकलो नाही आणि अतिवृष्टी झाल्यामुळे त्या ठिकाणी कॅनल अचानक फुटलं आणि त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचा 10 ते 12 शेतकऱ्यांचा जवळपास 15 ते 20 हेक्टर जमिनीचं नुकसान झालेलं आहे.
तर वर्ध्याच्या सावंगी येंडे या गावात शेतकऱ्यानं आत्महत्या केल्याचं सध्या समोर येत आहे. मयूर सरुळकर असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. वाहन कर्जाच्या चिंतेतून राहत्या घरी या तरुणानं गळफास घेतलेला आहे. ही शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं सध्या समोर येत आहे. वर्ध्यामध्ये हा धक्कादायक असा प्रकार घडलाय. तर अमरावती महापालिकेचं मागील 10 वर्षामध्ये जवळपास 200 कोटींचं नुकसानीचा आरोप सध्या करण्यात आलाय. ठाकरेंच्या शिवसेनेचे सुनील खराटे यांनी हा आरोप केलाय. तब्बल 200 कोटींच्या कर घोटाळ्याची सखोल चौकशी करण्याची, जबाबदार कर अधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांना त्यांनी या संदर्भातलं निवेदन सुद्धा दिल्याचं पाहायला मिळत आहे.
महानगरपालिका अमरावती यांनी मोठ्या प्रमाणात टॅक्स वाढ केलेली आहे आणि सर्वसामान्य जनता त्यामध्ये होरपळून निघाली. त्या गोष्टीच्या सगळ्या खोलात गेल्यानंतर त्या प्रकरणात म्हणजे ज्या कंपनीला यांनी असेसमेंट करण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला त्यापासून तर सध्याच्या स्थितीत यांनी मोठा भ्रष्टाचार केला. तिप्पट पैसे त्यांना दिले, म्हणजे 7 कोटीचा जो कॉन्ट्रॅक्ट होता जवळपास 27 ते 28 कोटीमध्ये यांनी पाडला आणि हा सर्व पैसा अमरावतीच्या जनतेचा असल्यामुळे या महानगरपालिकेच्या पैशाचा अपव्यय केल्याचा माझा आरोप आहे.
पुढची बातमी पाहूया ठाण्यामधून. ठाण्यामध्ये वाढीव वीज बिलाविरोधात आता किसान congress आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. वागळे इस्टेट येथील महावितरण कार्यालयासमोर त्यांनी आंदोलन केलंय. राज्य सरकार लाडका भाऊ लाडकी बहीण योजना राबवत आहे, मात्र या लाडक्या बहिणीस वाढीव वीज बिलामुळे रडतायत ते सरकारला दिसत नाही का, असा सवाल आता किसान काँग्रेसकडून उपस्थित केला गेलाय. 15 दिवसात जर वीज बिल कमी केलं नाही तर कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा सुद्धा या आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आलाय.